मी आज बनवलेली मसाला कारली अशी सुकी. तर सगळ्यात अगोदर मी अशी छोटी छोटी कारली घेतली. ती कारली अशी मधनं चिरून घेतली, त्याच्यातल्या बिया काढून घेतल्या. साईडला गॅसवर गरम पाणी करायला ठेवलं होतं, तर ते गरम पाणी झालेलं, त्याच्यामध्ये 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ टाकलं. आणि हे आता ही पाव किलो कारली, ही कारली मी अशी थोडी शिजून घेणार आहे, जास्त नाही शिजवणार, थोडीशीच म्हणजे 50% शिजून घेणार आहे. आणि त्याचबरोबर इथे चिंच पण टाकली कारल्याचा कडूपणा जाण्यासाठी. आता पाण्याला उकळी आली तर मी साईडला थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. तोपर्यंत मसाला बनवून घेतला. तर मसाला बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी शेंगदाणे घेतले. ते शेंगदाणे चांगले भाजून झाले की आपले शेंगदाणे एका ताटात काढून घेतले थंड व्हायला आणि ते चोळून घेणार मी. अशा प्रकारे शेंगदाणे चोळून घेतले. आणि आता इथं बघा मी गॅसवर गरम करायला तवा ठेवलेलाच होता, तर त्याच्यामध्ये पहिलं थोडं तेल टाकले आणि एक छोटासा कांदा घेतला मी याच्यामध्ये. तर तो कांदा पण भाजून घेणार आहे, जास्त कांदा करपवला नाही, असा लालसरच भाजून घेतला. हा कांदा लालसर भाजून झाला, त्याच्यामध्ये शेंगदाणे परत मी भाजलेले त्याच्यामध्येच टाकले. आणि आता थोडेसे 1 चमचा तीळ पण टाकणार आहे, ते पण थोडेसे भाजून घेणार आहे मी. ते पण भाजायचे आणि ते भाजून झाले की त्याच्यामध्ये ना थोडीशी अद्रक, थोडंसं लसूण ते पण इकडून तिकडून फिरून घ्यायचं कच्चापणा जाण्यासाठी, बस बाकी काही नाही. सुक्या मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर, धनिया पावडर, हळद, जिरं हे घेतलं आणि हे पण इकडून तिकडून फिरवलं, थोडंसं मिक्स करून घेतलं आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि लगेच ताटामध्ये थंड व्हायला काढून घेतलं. हे थंड झालं आणि मिक्सरच्या भांड्यात ना ते जाडसर वाटून घेतलं मी. तर वाटणामध्ये मी थोडंसं ना चिंच आणि कोथिंबीर घेतलेली आणि पाणी न घालता हे वाटण जाडसर वाटून घेतलं मी मसाला. बघू शकता अशा प्रकारे मसाला वाटून घेतला. आता ही कारली पण मी ना इथं धुवून घेतली, तर ही थंड पण झाली आणि धुवून घेतली. आता ही कारल्यामध्ये ना थोडं थोडं मसाला भरून घेतला मी. अशा प्रकारे जर कारलं बनवलं तर अजिबात कडू लागणार नाही, तुम्ही नक्की बनवून बघा. मी तर अशाच प्रकारे बनवते बघा. आता हा शिल्लक राहिलेला मसाला ना याचा वापर नंतर करून घेणार मी. आता बघा इथं पॅन ठेवलं, पॅनमध्ये तेल टाकलं थोडंसं गरम करायला आणि ही कारली आहेत एक एक करून सर्व कारली मी एकत्र फ्राय करून घेणार आहे. तर सर्व कारली मी याच्यामध्ये टाकली आणि कारली सारखी अलटीपलटी करत राहायचं. मीडियम गॅसवर कारली फ्राय करायची, जास्तीत जास्त 20 मिनिटं लागतील, पण फास्ट गॅसवर फ्राय करायचे नाही, कारण की मग ते कारले वरून जळून जातात आणि आतून मग कडू लागतात, कच्चीच राहतात ते. अशा प्रकारे बघा अलटीपलटी करत राहायचं, म्हणजे व्यवस्थित कारले सगळे चांगले साईड फ्राय होतील. बघू शकता किती मस्त कारली ही आपली फ्राय झालेली आहे. तर इथे मी थोडासा कोथिंबीरचा वापर केला, कोथिंबीर टाकली थोडीशी आणि ते जे मसाला उरला होता ना तो मसाला टाकून घेतला याच्यात. जे साईडचं तेल सुटलेलं ते पण ॲडजस्ट झालं याच्यामध्ये, बिलकुल असं तेलकट वाटत नाही, मस्त सुकी अशी ड्राय कारली झालेली आहेत बनवून. तर मी अशा प्रकारे कारली बनवून.